सर्वांना खूप धन्यवाद. आणि आज खूप आनंद होतोय की माझ्या संग्रहाचं प्रकाशन माझे आवडते कवी, आवडते लेखक आणि आवडतं व्यक्तिमत्व नागराज सरांच्या हस्ते या ठिकाणी होतं आहे. ही गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणजे उन्हाच्या कटाविरुद्ध त्वेषानं फुलून येणाऱ्या एका गुलमोहरानं माझ्या गुलमोहराचं प्रकाशन या ठिकाणी केलं आणि कृष्णाकाठाचं प्रकाशन केलं. ही गोष्ट माझ्यासाठी खूप आनंदाची आणि महत्त्वाची आहे. आणि मी फार काही बोलणार नाही, फक्त मला काही नामोल्लेख आणि ऋणनिर्देश व्यक्त करणं फार महत्त्वाचं वाटतं की कवितेचं जे दत्ताभाऊंनी सांगितलं की सगळी माणसं कवितेमुळं माझ्याशी जोडली गेली आहे किंवा मी या सर्वांसोबत जोडला गेलेलो आहे. तर कवितेचं एक फार महत्त्वाचं स्थान माझ्या आयुष्यात आहे. सगळंच म्हणजे जगणं जे आहे सगळं माझं, ते सगळं कवितेच्या भोवती फिरतं. सभागृहामध्ये आमचे दिनकर शिलेदार सर आहेत, त्यांनाही माहिती आहे की मी जेव्हा पुण्यामध्ये 2010मध्ये आलो होतो तेव्हा मी केवळ कविता करतो एवढ्या एका क्वालिफिकेशनवर त्यांनी मला त्यांच्याकडे कॉपीरायटर आणि आपले छंद या दिवाळी अंकाचा सहसंपादक म्हणून नोकरी दिली होती. पहिली नोकरी मी शिलेदार सरांकडे केली आणि तेव्हापासून तो प्रवास माझा सगळा सुरू झाला. खूप सगळे मित्र खूप जिवलग कवितेमुळे जोडले गेले आणि म्हणून मी दत्ताजींनी जी कविता म्हटली की कवितेमुळे तर लहरतोय थोडासा हिरवा रंग, नाही तर अशा उन्हाळ्यात कोण असतं कोणाचं. मी झाडांनाही सावल्या चोरताना पाहिलंय. किंवा फूल दुःखाचे कराया कोणती किमया हवी, ये तुला मी सांगतो दुनियेत कविता का हवी. तर कवितेचं फार महत्त्वाचं स्थान जगण्यात आहे आणि मला असं वाटतं कविता ही फार आदिम गोष्ट आहे भाषेपेक्षाही. तशा अर्थाचा मी एक शेर लिहिला होता की शिल्पे होती, चित्रे होती, गुंफा होती, शिल्पे होती, चित्रे होती, गुंफा होती, भाषा नव्हती तेव्हा देखील कविता होती. तर असं खूप.